नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील शरणी बसवराज kalburgi यांच्या kalburgi गोकुळधाम अपार्टमेंटमध्ये आलमगिरी येथील बसवज्योतीचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी अल्लमप्रभू योगपीठाचे पीठाध्यक्ष बसवकुमार स्वामीजी यांच्या उपस्थितीत बसवपूजा, मंत्रपठण, ध्यान आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी पाद्यपूजनानंतर स्वामीजींनी प्रवचन केले. प्रवचनात वचन साहित्य व लिंगायत धर्माचे महत्त्व यासह श्रावण महिन्यानिमित्त बसवज्योतीचे महत्त्व सांगितले. प्रवचनानंतर उपस्थित शरण शरणी यांनी kalburgi कुटुंबियांच्यावर पुष्पवृष्टी करून औक्षण केले. kalburgi कुटुंब हे गेल्या 20 वर्षांपासून धर्मप्रचार प्रसाराचे कार्य करतात. आलमगिरी येथे गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी होणाऱ्या लिंगायत गणमेळाव्यात kalburgi कुटुंबीय हे हिरिरीने भाग नोंदवतात. श्रावण महिन्यात घरोघरी बसवज्योतीचे स्वागत करून पूजन करावे असे आवाहन यावेळी kalburgi कुटुंबियांनी केले.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. श्रावण महिन्यातले आता ज्योतीचा कार्यक्रम आम्ही नियोजन केला होता. महाराजांच्या कृपेने बसवकुमार स्वामीजींचं हस्ते आज आमच्या घरी बसवप्रभूंचं सेवा झाली आणि प्रत्येकाने आपापल्या घरी बसवज्योतीचा कार्यक्रमचं नियोजन करावं ही आपले नम्र विनंती आहे. गुरूंचं मार्गदर्शनाखाली ह्या पूजेचं आयोजन प्रत्येकाने लिंगायत समाजांचं बांधवांना मी रिक्वेस्ट करते. प्रत्येक श्रावण महिन्यातलं पुण्याचं प्रत्येकाने ज्योतीचा लाभ घ्यावा.
शरणू शरणार्थी. बसव आज श्रावण महिन्यात आणि आपल्या सण उत्सवांचा कार्यक्रम, तर त्यानिमित्ताने आमच्या घरी श्री बसवराज गविसिद्धप्पा kalburgi यांच्या घरी बसवज्योतीचं आगमन झालेलं आहे आणि पूजा आणि बसवकुमार स्वामीजींच्या हस्ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही पूजा पार पडलेली आहे. तर नेहमीच त्यांचे प्रेरणा, त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा, उत्साह मिळत असतो आणि अशीच पूजा आमच्याकडून घडवी हीच प्रार्थना आणि प्रभूचरणी कृतज्ञता.